सांगली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अंतर्गत सांगली शहरातील सराईत गुन्हेगारांची झाडाझडती आदान प्रदान कार्यक्रम माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 17/7/2025 रोजी गुन्हेगारांवर अंकुश राहावा तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यासाठी सांगली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आरोपीचा आदान प्रदान कार्यक्रम राबवण्यात आला. प्रत्येक पोलीस ठाण्यास एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल आरोपींवर शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्तेचे गुन्हे दाखल असलेले तसेच अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत व शस्त्र अधिनियम कायद्याअंतर्गत दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी आदान प्रदान मोहीम आयोजित केली होती. या कार्यक्रमासाठी सांगली शहर पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे, संजयनगर पोलीस ठाणे, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील एकूण 56 आरोपी हजर होते. माननीय पोलीस उपअधीक्षक सांगली यांनी.